हॅलो, समत क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही चाललो होतो बाहेर. आज शनिवार आहे आणि स्वामींच्या पप्पाला सुट्टी आहे आणि समत आणि स्वामीला ते बघणार आहेत, आज सांभाळणार आहेत ते. स्वामी झोपला आहे आता. आई, मी आणि शेजारच्या काकी आहे, ते सगळे आम्ही चाललो आहे शॉपिंगला. थोडी शॉपिंग करायची आहे, म्हटलं चला सगळे जाऊया. आज सकाळपासून पाऊस होता खूप, आता पाऊस कमी आहे म्हणून आम्ही आता निघतोय. आता वाजले आहेत 2 आणि स्वामी झोपला आहे आज आणि त्याला आज पप्पा सांभाळणार आहेत. बघू आज पप्पा कसे सांभाळतात दोन्ही मुलांना. हा बघा स्वामी झोपलाय. हे बघा आम्ही सगळ्यात चाललोय आता, खाली आहे. ह्या दोघे आलेत, अजून चौघी बाकी आहेत. आम्ही सगळे चाललोय साडी आणायला. बघू आता साडी किती आणतोय. लास्ट टाइम मी गेलो तर व्हिडिओ बघितला असेल, एक पण साडी घेऊन आलो नव्हतो, पण आता आम्ही नक्की साडी घेऊन येणार. येणार ना?
मग काय, नक्कीच.
नक्की साडी घेऊन येणार आम्ही आता.
तुम्ही आलाय.
ही धनश्रीला म्हटलं पाऊस आहे नको येऊ, तर म्हणते मी पण येणार. धनश्रीला पण यायचंय.
मागच्या वेळेस सोडून सोडून गेले, आता
चोरून सोडून गेला. मागच्या वेळेस धनश्री सोडून गेलेलो आम्ही.
गावी गेलेली ना,
नव्हती नव्हती.
म्हणून आता बोलते मी पण येणार.
पाऊस थोडा बारीक आहे. आता पाऊस चालू झालाय. छत्री घेतली काकीने, खूप मोठी छत्री आणली. काकी खूप मोठी आहे ना, म्हणून छत्री पण काकीने मोठी घेतली.
सेपरेट, हा, धनश्रीची वेगळी घेतली, माझी वेगळी घेतली.
हां, सगळ्यांची वेगळी वेगळी घेतली. पाऊस खूप आहे ना.
आता तिला साडी वेगळी, मला साडी वेगळी घ्यायला.
नाही, एकच घ्या ती घेतात. आम्हाला आता रिक्षा भेटलेली आहे.
पिशवी आणल्या मोठीच्या मोठी.
पिंगळ्या काकीने पिशवी खूप मोठी आणली. खूप सामान जास्त साड्या घेणार आहे,
जास्त साड्या घेणार आहेत.
जास्त साड्या घ्यायच्या.
जास्त साड्या घ्यायच्या आहेत. पाऊस खूप आहे आणि आम्ही 6 लोक आहोत, एकच व्हॅन केली आम्ही. डायरेक्ट दुकानापर्यंत जातोय आम्ही. खूप पिशवी आणलं, आज साडी घ्यायचीच.
आज साडी घेतल्याशिवाय जायचं नाही.
खूप पाऊस आहे आज.
नाही, पुन्हा जाऊ देणार नाही.
पाऊस कमी झाला आता.
Buy one get one free आहे ना?
हो ना, बघायला काय.
जाऊन बघूया आता कसं काय काय.
असली तर दोघीच एक द्या.
दोघीत मध्ये घेऊया.
एक दिवस तुम्ही नेसा, एक दिवस मी असं बोलले.
चालतंय की.
झालं बघ.
काकीचा व्हॉट्सअप गायब झालेला आहे. युट्यूब आहे की नाही?
युट्यूब आहे,
हा व्हिडिओ बघायला पाहिजे. युट्यूब आणि बस झालं, पडले सगळे.
युट्यूब आहे.
चला पाऊस कमी झाला. कुठं पोचलो आपण? हा पाऊस खूप आहे पाऊस. आम्ही घरातून बाहेर पडलो आणि पाऊस खूप आला. एक सीट येते वाटतं आतमध्ये.
अरे
काय धनश्री बोल, काय साडी घेणार?
आम्ही आहे गाडी बसमध्ये आहे, काय
हो,
व्हॅन मध्ये.
एक का दोन?
एकच नको.
दोन घे, दोन घे ग,
नाही, एकच
अगं घे ना, मम्मी कडून एक घे.
एक दोन ग. अगं घे ना, मम्मीकडनं एक आणि सुशांतकडनं एक, दोन.
एकच मागत. दोन.
रक्षाबंधन.
तिसरे आम्ही गिफ्ट करतो.
आई घरात आहे.
आम्ही आता पोचलेलो आहोत साडीच्या दुकानामध्ये. या दुकानाचं नाव आहे द्वारकादास शामकुमार असं साडीच्या दुकानाचं नाव आहे. आणि या दुकानामध्ये 50 to 20% साड्यांचा सेल लागलेला आहे. सेल म्हणजे सेल नाही आहे, ते 20% 50% ऑफ आहे म्हणून आम्ही इथं आलो आहोत. आणि साड्या अशा खूप छान होत्या.
मी खालच्या ग्राउंड फ्लोअरला बघितल्या, आम्हाला साड्या थोड्या पडतात तिथं 2-3 सिलेक्ट साड्या केल्या. परत आम्ही सेकंड फ्लोअरला आता आलेलो आहोत. आणि इथं खालती फर्स्ट ग्राउंड फ्लोअरला एकदम सिम्पल साड्या होत्या आणि फर्स्ट फ्लोअरला फॅन्सी साड्या होत्या आणि आम्हाला फॅन्सी साड्या घ्यायच्या होत्या. आणि हे कलर पण छान होते. आम्ही डिसाईड केले की चौघीने सेम कलर घ्यायचे म्हणून बघितलं, फायनल पण केलं. आणि अचानक असं काय मनात आलं की आणि परत ह्या साड्या कॅन्सल केल्या. दुकानदार म्हणायला लागला, काय तुम्ही काय करता, एकदा फिक्स करता, एकदा घेता, एकदा घेत नाही म्हणत होता. आणि परत कॅन्सल केल्या. आणि ही साडी आहे ही आईला घेतली. हा कलर काय मला आवडला नाही, पण आईला आवडला. म्हणून सगळ्यांचं असं म्हणणं होतं की तुला साडी घालून बघूया हे. दुकानवाला होता, म्हटलं चाललेलं मी, चल मी पण तयार होते. मग मी साडी घातली आणि हा साडीचा कलर मला आवडला नाही, कारण तो साडीचा कलर आईला आवडला आहे आणि सगळ्यांना पण आवडला. पसंती आईची होती शेवटी, कारण आई साडी आईला घ्यायची होती, मला घ्यायची नव्हती. मग आईने हा साडी पसंत केली, मग ह्या आईला घेतली साडी आणि मी ती साडी नेसते आता. आणि छान अशी साडी त्यांनी नेसवली, जसं की मलासुद्धा नेसवता येत नाही एवढी छान साडी त्यांनी नेसवली मला. एकदम प्लेट वगैरे त्यांनी छान काढल्या होत्या आणि त्यांनी बेल्ट लावला, प्लेट छान काढल्या, साडी छान दिसत होती, कारण की सगळीकडे लाईट असतात आणि त्याच्यावरती छोटे छोटे असे चमकी साडी होती ही, आणि खालती दिसतात तुम्हाला चमकी साडी होती आणि ते लाईटामध्ये जास्त छान दिसत होते एकदम लाईटिंगसारखं. आणि हेच आईला आवडलं आणि ही आईने साडी घेतली. छान अशी साडी त्यांनी मला नेसवली आणि खरंच खूप छान दिसत होती साडी मला पण. मी पण घातलं, मला पण आवडली. नंतर मी जेव्हा फोटो काढायला लागली आणि त्याच्याकडे लाईट वगैरे होते, त्याच्यासमोर आरसा होता बघितला, छान दिसायला लागली. हे बघा छान दिसते साडी मला पण. आणि मग घेतली आईला साडी ती.
हे बघा, आईने साड्या घेतल्यात दोन आणि ह्या आमचा स्टाफ आहे, चहा पितोय. सगळे निघतायत. हो काकी चला, खाली स्टाफ को चाय, हम लोगों को नहीं है चाय. इतना शॉपिंग किया और चाय भी नहीं दे रहे हो हम लोग. आम्हाला तुम्ही बोललाच नाही चहा द्या म्हणून, घ्या म्हणून. हे चाय कोण पिणार आहे? प्यायचं चहा? नको नको, चला बाय बाय. आम्ही आता साड्या घेतल्या आणि चाय पितोय. हा मग सुशांत आला बघा, बघा सुशांत पळून जातो. चांगला आहे का चाय? साखर आहे का मीठ आहे? बाळ झोपलंय. नाही, मी नाही पित चहा, नको. आता मी ह्या दुकानामध्ये साड्या बघितल्या आहेत, पण अजून काही साड्या पसंत नाही आल्या. त्यांना दुसऱ्या दुकानामध्ये साड्या बघायच्या, त्यामुळे दुसऱ्या दुकानात चाललो आम्ही.
ही बघा, मी ह्या साड्या घेतल्यात. ही एक साडी घेतली, ही एक आणि ही एक घेतली. या तीन साड्या आम्ही घेतलेल्या आहेत आईसाठी. आणि आमचं बाळ रडून रडून झोपलं आहे आता, खूप रडला तो. मिस्टरांचा फोन आला की स्वामी खूप रडतोय. तो परत झोपला होता, परत उठला आणि घरात कोणी दिसत नव्हतं म्हणून खूप रडायला लागला. मग मी आणि आईला मध्येच लवकर आलो, आईला साड्या घेतल्या आणि मी आले. आणि जे माझे सगळे फ्रेंड्स होते, हे काके वगैरे गेले, त्यांनी थोडा वेळ थांबून साड्या घेतल्या आणि छान अशा साड्या भेटल्या सगळ्यांना. आणि नवीन डिझाईन आले चंद्रकोरवाली साडी, त्या पण छान छान होत्या साड्या 1200-1200 रुपयाला. आणि ही साडी ही आहे ना, ही 750 साडी आहे आणि ही साडी सगळ्यांना खूप खूप म्हणजे खूप आवडली. मला खरंच खूप छान साडी आहे ती. आणि ही साडी आहे 1200 रुपयाच्या.
आणि ही 1500 रुपये साडी आहे. ही साड्या खूप छान होत्या सगळ्या, मस्त म्हणजे एकदम मस्त होत्या. आणि ही साडी मी घेतली धनश्रीला. या साडीची किंमत आहे 1800 रुपये. हा पाठीमागे नेक आहे असा. आणि ही पण एकदम स्मूथ आहे आणि पिंक कलर आहे, लाईट पिंक कलर आहे, खूप छान वाटते. लास्ट टाईम आम्ही गेलेलो पण काही साड्या आवडल्या नव्हत्या, मग काही साड्या घेऊन आलो नव्हतो. आणि ह्या वेळेला प्रत्येकीने कमीत कमी 3 ते 4 साड्या अशा सगळ्यांनी घेऊन आलो. खरं खूप साड्या छान होत्या. आणि साडी घेऊन आल्यानंतर आमचं सगळं चेकिंग चालू होतं की साडी कशी वाटते, प्रत्येकजण घालत होतं साडी. मग परत बाळ रडत होतं, त्यामुळे मला व्हिडिओ शूट करता आला नाही. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कसे आहेत माझे सगळे फ्रेंड्स? चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.